संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
ओम साई भक्त मंडळ किन्हवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित श्री सद्गुरू साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ भव्य पदयात्रा पालखी सोहळा प्रस्थान गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 सालाबादप्रमाणे दुपारी खैरे येथे पत्रकार विठ्ठल धारवणे यांच्या घरी भंडारा भोजन व्यवस्था व दुपारची आरती करण्यात आली. तसेच पालखीचे आयोजक सुदाम कृष्णाराव चौधरी, महेश दिगंबर सोनार, अविनाश सावळाराम घनघाव, अशोक किसन ओखरे, महेश लक्ष्मण पितांबरे, हितेश सुदाम चौधरी, गणेश विठ्ठल ओखेरे, बाळकृष्ण रामचंद्र टेंभे, येतीन दीपक देशमुख, संदेश चौधरी, राम बांगर, भरत यशवंतराव, आर्यन देशमुख, सुभाष उबाळे, प्रथमेश लाड, प्रेम भानुशाली, रमेश डोंगरे, प्रशांत फरडे, गुरुनाथ बांगर, सतीश फरडे, जयेश ओखेरे, योगेश डोंगरे, गणेश पुंडलिक ओखेरे यांच्या ग्रामस्थांच्या वतीने व पत्रकारांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळेस उपस्थित ग्रामस्थ मंडळ खैरे तसेच पत्रकार रवींद्र सोनावळे, कुमार भोईर, अंकुश भोईर, रवींद्र खाडे, सोमनाथ शिर्के, निलेश विशे, संजय फरडे, बाळूप्रसाद भोईर, सुनील फरडे बोंद्रे, काळूराम भोईर, विकास डोंगरे, रवींद्र धारवणे, प्रेमसागर सिंह इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.